जय महाराष्ट्र! मराठी एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
छत्रपती संभाजी महाराजांचा, मराठी एकजुटीचा, मराठी अस्मितेचा, मराठी संस्कृतीचा, मराठी भाषेचा, मराठी मनाचा, मराठी शौर्याचा, छत्रपती शिवाजी महाराज की
महाराष्ट्र आमच्या हक्काचा, महाराष्ट्र आमच्या हक्काचा. सर्व
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, अरे महाराष्ट्र आमच्या हक्काचा, महाराष्ट्र भूमी हक्काची,
कुणाच्या बापाची.
महाराष्ट्रामध्ये मराठी आलीच पाहिजे,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
आता या ठिकाणी तुम्ही सर्व मराठी माणसं असेच तुमच्या रक्तामध्ये हे मराठी पण टिकवून ठेवा, जेणेकरून कोणीतरी मोर्चा काढल्यावर, कोणीतरी मराठी भाषेबद्दल बोलल्याबद्दल तुम्ही एकत्र येणार असाल तर हे चुकीचं आहे. तुम्हाला नेहमी तीनशे पासष्ट दिवस जागरूक राहावं लागेल. हे राज्य आपल्या हातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना दिसतोय. तशा घटना आपल्या समोर घडतायत. तुम्हाला एक कारण सांगतो, आज यांची संख्या जशी जशी हळूहळू वाढते तशी तशी हे ताकद निर्माण करतायत. एवढ्या वर्ष हे जर गुन्ह्या गोविंदाने या महाराष्ट्रामध्ये आणि या मीरा भाईंदर शहरामध्ये राहत असतील आणि अचानक यांना दोन कानफडात मारल्यामुळे जर हे मोर्चा काढत असतील तर यांनी इतर वेळेस का नाही गेले?
माननीय माजी आमदार यांनी आमच्या पालिकेच्या मराठी अधिकाऱ्याच्या कानफडात मारली, तेव्हा या आमदारांनी आणि या लोकांनी मोर्चे का नाही काढले? याचा अर्थ असा होतो की कुठेतरी मराठी माणसाला डावलण्याचा प्रकार या राज्यामध्ये होतोय. यांचं असं म्हणणं आहे की मिरा भाईंदर हे गुजराती मारवाड्यांचं शहर आहे, हे राजस्थान आहे, हे महाराष्ट्रामध्ये राहिलंच नाहीये. तर त्यामुळे तुम्हाला मराठी ही जी आपली डोकी आता सध्या सगळी जमा दिसतायत, ही डोकी दरवेळीच दाखवावं लागणार आहेत. तुमचं मराठी बोलण्यातून तुमची मराठी ओळख दिसणार आहे. तुम्ही जे स्वतःच्या अंगावरती हिंदी लादून घेतली आहे त्याचा हा परिणाम आज आपल्याला भोगावा लागतोय. जर आपण झोपलेलं राहू आणि आपलं रक्त गोठवून घेतलं असेल तर हे आपल्या डोक्यावरती जाऊन आपल्या हातातून आपलं हे शहर निसटून जाईल. म्हणून तुम्हाला मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आणि सर्व माझ्या सहकारी या ठिकाणी जे राजकीय पक्ष जमलेले आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आज तुम्ही जी एकजूट दाखवली आहे, असंच नेहमी या शहरामध्ये मराठी माणसाच्या रोजगारासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आणि या मराठी भाषेसाठी पक्ष, जात, झेंडे, धर्म हे सगळे विसरून संघटित व्हायला पाहिजे. म्हणून आज आपण आपलं शहर वाचवण्यासाठी, आपल्या शहराची कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सगळे कायदे पाळतो, पण हे मुजोर लोक कायदे पाळत नाहीत. रात रात्रभर या शहरामध्ये यांचे धंदे सुरू असतात, रस्त्या रस्त्यावर धंदे सुरू असतात. आपण हे सगळं सहन करतोय आणि या सहन शक्तीमुळे आज यांची दादागिरी वाढलेली आहे. म्हणून असे संघटित राहा, यांच्या विरोधात बोलत राहा आणि या राज्यामध्ये मराठी शिवाय काही चालणार नाही हे ठामपणे सांगा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, अरे महाराष्ट्र आमच्या हक्काचा, अरे मराठी माझ्या हक्काची, हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाची.
एक सांगायचं राहिलं आहे, आज आपण फक्त निवेदन द्यायला आलो, परंतु यांचं असं म्हणणं आहे की या शहरामध्ये मराठी माणसं राहिले कुठे? आमचे जे मतदार आहेत ते हे परप्रांतीय मतदार आहेत, म्हणून आम्हाला त्यांच्या बाजूने उभं राहावं लागतं. तर आपल्याला या शहरामध्ये बदल घडवावा लागणार आहे, त्यासाठी मराठी म्हणून एकजूट दाखवावं लागेल. यासाठी आपल्याला एक भव्य दिव्य मराठी माणसाचा मोर्चा येत्या आठ जुलै रोजी काढायचा आहे. त्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी काढायचाच आहे. सर्व राजकीय पक्षांनी स्वतःचा झेंडा घरी ठेवायचा. त्यासाठी सर्व या राजकीय पक्षातील झेंडे घरी ठेवायचे, सर्वांनी आपली जात घरी ठेवायची, सर्वांनी आपला धर्म घरी ठेवायचा आणि या रक्तात वाहणारं मराठी रक्त म्हणून आपण त्या मोर्चामध्ये सामील व्हायचं आणि दाखवून द्यायचं की मराठी माणूस या शहरामध्ये आहे आणि तो तुम्हाला सत्तेवरून खाली देखील पाडू शकतो. आठ तारखेला सकाळी साडेदहा वाजता आपण बालाजी हॉटेल या ठिकाणी जमणार आहोत.